निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील निवासी तहसीलदार सुभाष कदम यांची धडाकेबाज कारवाई. पहाटेच्या सुमारास वाळू पकडून तो संगमनेर तहसील कार्यालयात आणून जमा केलाय. पहाटेच्या सुमारास पकडलेला वाळूचा पिकअप यामध्ये चार ब्रास वाळू मिळून आली आहे. या वाळूचा देखील पंचनामा करून ती घरकुलासाठी देणार असल्याचं यावेळी निवासी तहसीलदार सुभाष कदम यांनी सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील खांडगाव शिवारात हा पिकअप पकडला गेलाय. सदर पिकअप हा चैतन्य साकोरे नामक व्यक्तीचा आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान पिकअप क्रमांक एम एच झिरो चार डी के सत्तेचाळीस त्र्याहत्तर हा महिंद्रा कंपनीचा पिकअप निमज खांडगाव गावांच्या शिवेवर पकडण्यात आलाय. सदर कारवाई ही संगमनेर तहसीलचे निवासी तहसीलदार सुभाष कदम यांनी केली आहे. निवासी तहसीलदार सुभाष कदम यांनी रात्रीच्या सुमारास कामगार तलाठी डहाळे आप्पा, कामगार तलाठी फटांगरे आप्पा यांच्यासह ही कारवाई केल्याचं सांगण्यात आलंय. सदर पिकअप हा पंचनामा करून संगमनेर तहसील कार्यालयात जमा करण्यात आलाय. या कारवाईमुळे निवासी तहसीलदार सुभाष कदम यांचं मात्र परिसरातून कौतुक होत आहे. संगमनेर तालुक्यात मुळा, प्रवरा, म्हाळुंगी या नद्यांवरून वाळू तस्करी कायमस्वरूपी बंद झाली होती, परंतु गेल्या काही दिवसांपासून वाळू तस्करीनं डोकं वर काढलंय. घरकुलाच्या नावाखाली अवैधपणे वाळू उपसा होताना दिसतोय. काही दिवसांपूर्वी आपण वाढलेल्या वाळू तस्करीबद्दल वृत्त प्रसारित केलं होतं. यानंतर मात्र महसूलनं सतर्क होत कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. निवासी तहसीलदार यांनी रात्री केलेल्या कारवाईबद्दल संगमनेर तालुक्यातून मोठं कौतुक होत आहे. सदर कारवाई करून पंचनामा करण्यात आलाय. Rajsatta News bureau, Sangamner.